नमस्कार, रामकृष्ण हरी. वनस्पतीची ओळख या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे मी देवाजवळ, पांडुरंग परमेश्वराजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. आपला वनस्पतीची ओळख हा जो यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे आपल्यापर्यंत जंगलामधील वनस्पतींची ओळख, वनस्पतींचे औषधी उपाय, वनस्पतींची काही तांत्रिक माहिती, तसेच वनस्पतींचे ओळख आणि उपाय आपल्याला सांगितले जातात. आपल्या पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झालेलं, ऋषीमुनींच्या माध्यमातून मिळवलेलं ज्ञान, आपल्या आयुर्वेदाचं ज्ञान, जे पूर्वजा परंपरेनं चालत आलेलं होतं, ग्रामीण भागामध्ये परंपरेनं चालत आलेलं आणि अनुभवसिद्ध असे उपाय आपल्या वनस्पतीची ओळख या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. बघा, परंपरेनं काही आदिवासी भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये परंपरेने चालत आलेल्या औषधांचा प्रचार आणि प्रसारच झाला नाही. तर याचा हेतू एवढाच आहे माझा की याचा प्रचार आणि प्रसार व्हावा, पुढल्या पिढीला अवगत व्हावं की कुठली वनस्पती कुठल्या आजारावर काम करते आणि प्रत्येक वनस्पती कोणत्या ना कोणत्या आजारावर काम करत असते. अगदी गवतापासून तर झाड पाला जेवढ्या या सृष्टीमध्ये, निसर्गामध्ये वृक्ष, झाड, वेली जेवढं काही आहे तेवढंही माणसाच्या उपयोगी आहे, परंतु आपल्याला माहीत नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी एका ठिकाणी सांगितलं आहे, तुझ आहे तुझ पशी परी तू जागा चुकलासी. आपल्या जवळ सर्व असताना आपण चुकतोय. निसर्गाला जपा, निसर्ग आपल्याला जपल. निसर्गामध्ये असे काही माहिती आहे, असे काही उपाय आहेत की जे उपाय केल्यानं आपलं जीवन चमत्काराने भरून उरून राहील. असे उपाय आपल्या या निसर्गामध्ये आहे ती. तर बघा, आमच्या भागामध्ये परंपरेनं चालत आलेल्या काही वनस्पती होत्या, पण त्यांचा प्रचार आणि प्रसारच झाला नाही. म्हणून यांचा प्रचार आणि प्रसार व्हावा एवढा हेतू आणि गरीब लोकांना यांचा उपयोग व्हावा किंवा ही वनस्पती काय कामा येते याचा आपल्याला माहिती असावी, त्यासाठी आपला हा वनस्पती ओळख नावाचा जो यूट्यूब चॅनल आहे, हा यूट्यूब चॅनल आपण काढला आहे. आणि गुरुजनांकडून मिळवलेलं ज्ञान, पूर्वजांच्या अभ्यासातून मिळवलेलं ज्ञान, ऋषीमुनी ग्रंथांच्या माध्यमातून मिळवलेलं ज्ञान आपण आपल्या या वनस्पतीची ओळख यूट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे आपल्यापर्यंत मी शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. तरी अजून आपण वनस्पतीची ओळख या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा, कारण ही माहिती दुसऱ्यापर्यंत पोहोचवा. तुम्ही जगा, दुसऱ्यालाही जगू द्या. म्हणून बघा, तुम्हाला मी आज एक वनस्पती दाखवतो. ही वनस्पती आपण ओळखू शकता, हिची माहिती खूप थोडी आहे. बघा, ही जी एक वनस्पती आहे, तर हिचा उपयोग काय आहे, हिचा परंपरेने चालत आलेला उपयोग मी आज आपल्याला सांगत आहे. तर बघा, ही वनस्पती व्यवस्थित बघून घ्या, व्यवस्थित बघून घ्या ही वनस्पती. ही बघा, अशा प्रकारे वनस्पती आहे. हिची आयुष्य मर्यादा थोडी होते. ही पाऊस पडल्यानंतर उतरते आणि जानेवारीपर्यंत ही वनस्पती असते. जानेवारीमध्ये, फेब्रुवारीमध्ये ही वनस्पती पूर्णपणे काय होते, वाळून जाते. तर ह्या वनस्पतीचा काय उपयोग आहे, परंपरेनं चालत आलेला मी आपल्याला पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झालेला उपाय या वनस्पतीचा मी सांगत आहे. तर बघा, ही वनस्पती आपण पाहून ओळखू शकता. हिचे असे पानं असतात, हिला असे बोंड असतात. बघा, हे बघा, चांगल्या प्रकारे वनस्पती बघून घ्या आणि ही वनस्पती बघून उपयोग करा. आणि याच्यावर संशय असेल तर दुसरा अजून कुठल्याही डॉक्टर किंवा वैद्याचा सल्ला तुम्ही याच्यासाठी घेऊ शकता. तर बघा, ही जी वनस्पती आहे, ही वनस्पती, तर ह्या वनस्पतीचं आपल्याला पानं काढायची आहे ती बघा अशी, बघा ही पानं काढायची आहे ती सकाळी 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 उठल्याबरोबर काढलं आणि शनिवारी जर काढले तर एकदम उत्तम, किंवा कुठल्याही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर याची ताजी तवानी रसभरी टवटवीत पानं काढून घ्यायची आहेत. काढून याची पानं धुवायची आहे, ती स्वच्छ धुवून ही पानं कुटायची आहे, ती कुटून याची पेस्ट आणि मलम करायची आहे. पेस्ट आणि मलम करून ही तुम्ही गुळामध्ये किंवा भाकरीमध्ये आपण ही खायची आहे. तर हिचा उपयोग काय आहे? तर बघा, ही खूप प्रभावशाली वनस्पती आहे. हिचा उपयोग काय आहे? तुमच्या डोळ्यामध्ये टीक पडले, तुमच्या डोळ्यामध्ये टीक पडले, डोळा भुरका झालाय, डोळ्यामध्ये फूल पडलंय, तर डोळ्यामधील फूल जाण्यासाठी, डोळ्यामधील टीक जाण्यासाठी, भुरका झालेला डोळा चांगला होण्यासाठी ह्या पाल्याचा उपयोग होतोय. अगदी माणसाचाच नाही तर जनावराचा सुद्धा उपयोगी पडते. तुमची गाय असेल, शेळी असेल, म्हैस असेल, बैल असेल, अगदी माणूस असेल, माणसासाठी सुद्धा हे एकदम प्रभावशाली असा अनुभवसिद्ध उपाय आहे. पूर्वजांच्या अभ्यासातून परंपरेनं चालत आलेलं औषध आहे आणि परंपरेने चालत आलेलं औषध मी आपल्याला आज जनहित जनकल्याणासाठी या चॅनलवर मी हे प्रसारित करत आहे. तर याचा आपण अवश्य फायदा घ्यायचा आहे. तर बघा, कुणाच्या डोळा भुरका झाला असेल, कुणाच्या डोळ्यामध्ये टीक पडली असेल, तर त्याच्यासाठी ही वनस्पती शोधायची आहे. ही अगदी 4 ते 5 महिन्याप्रती उपलब्ध असते. ही वनस्पती ताजी असावी लागते, हिरवीच असावी लागते, तरच हिचा रिझल्ट, याचा उपयोग होतो. तर याचा काय करायचं आहे, हा पाला काढायचा आहे. पाला कुटून याची एक गोळी बनवायची आहे. ही गोळी भाकरीमध्ये, गुळामध्ये आपण खायची आहे. किती दिवस खायची आहे? 7 दिवसापर्यंत खायची आहे. 7 दिवस खाल्ल्यानंतर आपल्या डोळ्यामधील टीक पूर्णपणे बरी होऊन जाईल, भुरका झालेला डोळा पूर्णपणे बरा होऊन जाईल, डोळ्यातलं फूल झडेल. अगदी जनावराच्या असो, माणसाच्या असो, कुठल्याही पशुच्या असो, पक्ष्याच्या असो, माणसाचा असो, म्हणजे सर्व जीवांसाठी, सर्व कुठल्याही जीवाच्या डोळ्यामधील फूल झडण्यासाठी आणि नजरवाढीसाठी ह्या वनस्पतीचा उपयोग होतो. मायबापा हो, परंपरेनं चालत आलेली ही वनस्पती आपण बघू शकता आणि ह्या वनस्पतीचा उपयोग आपण करू शकता. बघा, ही वनस्पती आपण इथं उपसून आणलेली आहे आणि हिची तुम्हाला मी माहिती सांगितलेली आहे. तर काय करायचं आहे, ही वनस्पतीचा पाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर काढा किंवा शनिवारच्या दिवशी काढा आणि काढून गुळामध्ये, माणसासाठी गुळामध्ये खा आणि गाय, म्हैस, बैल, शेळीसाठी भाकरीमध्ये चारा. भाकरीमध्ये चारल्यानंतर त्याचे पूर्ण डोळ्याचे आजार पूर्णपणे बरे होतील. असा हा साधा सोपा सरळ परंपरेने चालत आलेला उपाय जनहित जनकल्याणासाठी सांगितला. अशाच उपायासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.